आ, रिस्पेक्ट सर सर सावंत सर नमस्कार तुम्हाला मॅडम लास्ट लास्ट दाखवला होता नॉमिनेस फॅसिलिटी म्हणून मी आज ह्या बिझनेस मध्ये नॉमिनेस फॅसिलिटी म्हणून आली आहे त्यांनी हा बिझनेस स्टार्ट केला होता तेव्हा ते झेडटी टी होते आणि झेडटी टी असताना ते गेले आणि त्याच्यानंतर मी तो कंटिन्यू केला आहे आणि आज तो एटीसी रँक म्हणून मी आज इथे उभी आहे नवीन लोक किती नवीन किती आलेली आहेत त्यांना फक्त एकच माझा प्रश्न आहे आमचा जो बिझनेस होता तो एक्झिबिशनचा होता एक्झिबिशनचा बिझनेस असल्या कारणाने त्यांना वारंवार बाहेर जावं लागायचं आता तुमच्या घरात सुद्धा तुमची फॅमिली जेव्हा बाहेर जाते मिस्टर घरातले करता पुरुष असतो बाहेर एक दिवसासाठी दोन दिवसासाठी जेव्हा जातो तेव्हा लेडीज लोक घर खर्चासाठी पैसे मागत असता बरोबर की आम्हाला दोन दिवसासाठी दो तुम्ही जर बाहेर जात असाल तर आम्हाला पैसे देऊ द्या घर खर्चासाठी माझं पण तसंच होतं आमचं एक्झिबिशन असल्या कारणाने त्यांना वारंवार बाहेर जावं लागायचं असतं दोन दिवसासाठी आठ दिवसासाठी पंधरा दिवसासाठी एवढंच काय महिनाभर सुद्धा त्यांना बाहेर जावं लागायचं आणि मला त्यांच्याकडे पैसे मागावे लागायचे की पैसे देऊन जा म्हणून पण आज थोडं झालं आहे कारण ते कायम घरकथ मागणार असे पैसे पण जाताना त्याने एवढं एवढी सोय करून ठेवली की हा जो बिझनेस मला देऊन गेले ह्या बिझनेसमुळे मला आज कोणाच्या पुढे हात बसण्याची गरज लागली नाही ही ह्याच बिझनेस आहे त्याच्यासाठी आज या प्लॅटफॉर्मवर उभी आहे आणि तुमच्या पुढ्यासाठी हा बिझनेस चांगला आहे त्याप्रमाणे करायचं आहे कारण ऐकायचं आहे दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुमचे सुद्धा धन्यवाद थँक्यू बाबर आज महागुरु गॉड फादर बाबू नमो सदो होत आहे और मैं इसके बारे में एक ही बोलता पागर बनी है मैंने इसे बहुत से लोगों को करोड़पति बना दिया है तो आपको भी करोड़पति बनने के चांसेस ज़्यादा है आज मैं ज़्यादा समझ नहीं लूँगा ऐसा कहते हैं कि सीने के सामने ज्यादा बात नहीं करना चाहिए सिर्फ के सर हम सब करोड़पति बनने के राय यहाँ पर है अब करोड़ों की वैल्यू नहीं है सर आज पहले का करोड़पति भी तो बड़ा होता था सिस्टर ने पे बहुत अच्छी बात है आपको शायद समझ में आएगा जिन्होंने प्लान दिखाया है मैडम एक लैटिन जिन्होंने अच्छा प्लान दिखाया और जो एक कहानी बढ़ाई थी आखिर में

मैं इंडस्ट्री में आने के पहले मेरा खुद का कारोबार था मैं इंडस्ट्रीज़ था मेरा फैक्ट्री था और बाबू दामोदर को तो मैं तो जब इनका कार था। हम लोग इंडस्ट्रीज तो अपने अपना कारोबार कर रहे थे लेकिन एक ऐसे बिजनेस की तलाश में था जिस बिजनेस के अंदर कभी नुकसान नहीं होना चाहता और एकमात्र बिजनेस वो है जो आज आपको दिखाया गया निर्णय लेना आपकी बारी है बोलूंगा किसान मेरी बातों का आप भी करोड़पति बन सकते すいます。<laughs>